आणि मागच्या काळामध्ये ज्या परिवाराला सोडून आज आपण खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये प्रवेश करतोय आणि हा करत असताना मी दिलगिरी व्यक्त करतो दोन गोष्टींच्या साठी एक तर खरं म्हणजे यायला खूपच उशीर झाला आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या अनेक सहकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना आणि खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांच्या विचाराने या देशाचे पंतप्रधान देशा विकास पुरुष आणि खऱ्या अर्थाने एकविसाव्या शतकामध्ये दे या देशाला केवळ देशापुरतं मर्यादित नाही केवळ आशिया खंडापुरतं मर्यादित नाही तर संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठी महासत्तेच्या दिशेने घेऊन जाणार नेतृत्व आदरणीय आदरणीय नरेंद्रजी मोदीच आहे आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला विकासाची आणि अतिशय पारदर्शकपणे त्वरित पार विकासाची दिशा देणार एक अभ्यासपूर्ण मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत आणि खऱ्या अर्थाने त्यांची नव्याने भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली ते आदरणीय रवींद्रा चव्हाणसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी आपल्या सगळ्यांच्या विचाराने हा निर्णय घेतलाय माझ्या बरोबर काही आपल्या सहकार्याने केला खरं म्हणजे जवळपास तीन हजार प्रवेश आपले या ठिकाणी करायचे होते यादी कमी करून आपण पाचशे अठ्याहत्तर वर आणली परंतु वेळ कमी आहे त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो आता चव्हाण साहेब म्हंटले की कार्यक्रम संपल्यानंतर सुद्धा ते थांबतील आणि आपण प्रवेश पूर्ण करूया त्यामुळे मी बोलायला उठलो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आज मला खरोखर आनंद होतोय परंतु त्या आनंदाबरोबर मला आपल्या सगळ्यांची आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय दादा चव्हाण साहेब त्याचप्रमाणे प्रदेश सरचिटणीस आदरणीय राजेशजी पांडे साहेब विक्रमजी पावसकर साहेब मी दिलगिरी व्यक्त करतो परंतु मंत्री गावचे सर्वच उपस्थित जिल्हा अध्यक्ष आमचे सहकारी आदरणीय वडले साहेब यांच्या साक्षीने तुम्ही आम्ही सर्वजण सोपान काकांच्या या नगरीमध्ये खऱ्या अर्थाने माऊलींच्या दोन दिवसाच्या मुक्कामाने पावन झालेल्या या पवित्र अशा पालखी दळावरती त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय आणि मला खात्री द्यायची आहे की केवळ के संजय जगताप त्या ठिकाणी प्रवेश करत नाहीये तर ता। पुरंदर तालुक्यातला सहकारातला पुरंदर तालुक्यातल्या माझ्या ग्रामपंचायतीमध्ये काम करणारा पंचायत समितीमध्ये काम करणारा जिल्हा परिषद मध्ये काम करणारा तळागाळापर्यंत काम करणारा सामाजिक संस्थांमध्ये काम करणारा शिक्षण संस्थांमध्ये काम करणारा जिल्हा परिषद मध्ये काम करणारा आणि खऱ्या अर्थाने या हवेली मधला सर्वसामान्य शेतकरी सर्वसामान्य तरुण सर्वसामान्य महिला आज आपण जाहीरपणे त्या ठिकाणी नव्याने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय ज्या विचारांची ज्या नेतृत्वासाठी आज आपण त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे त्या विचारांची त्या कामाची धार तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्या तारखे ज्या वेळेस परवाच्या दिवशी साहेब आम्ही संवाद मेळावा घेतला होता आणि संवाद मेळाव्यामध्ये माझ्या सर्व सहकार्यांना आणि परिवारातल्या सदस्यांना त्या ठिकाणी विनंती करत असताना मी एक छोटस उदाहरण त्या ठिकाणी दिलं की माझ्या पुरंदर तालुक्यामध्ये नव्याने मी मागच्या वर्षी मागणी केली होती आणि एस सुविधा नवीन एसटी त्या ठिकाणी सुरू झाली आणि छोटस गाव आहे त्या ठिकाणी राजुरी आणि राजौरीच्या पुढे साडेतीन किलोमीटरवरती रिसेपीचं हे पुरंदर तालुक्यातलं शेवटचं गाव आहे आणि त्या शेवटच्या गावापर्यंत रिसेपीचं वरन फक्त साडेतीन किलोमीटर पुढे एस टी जावी मी एक महिना फॉलोअप करत होतो साहेब एक महिना किंवा काही दिवस असतील फॉलोअप करत होतो मला सर्वसामान्य शाळेतली मुलं त्या ठिकाणी फॉलोअप करत होती पण खऱ्या अर्थाने आदरणीय देवेंद्रजींचं नेतृत्व आणि भारतीय जनता पक्षाच्या परिवाराची ताकद तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळाली त्या दिवशी सुद्धा सभा साहेब अशीच दुपारी अकरा वाजता सुरू झाली आणि त्या सभेमध्ये मध्ये कुठेतरी मी म्हटलं की असं असं एस टीच झालंय आणि म्हणून निर्णय त्वरित व्हावेत की ज्या निर्णयासाठी छोटे छोटे प्रश्न सर्वसामान्यांचे हे सुटले जावेत याच्यासाठी तो निर्णय व्हावा आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे साहेब ती सभा झाली आमची चार वाजता साडेचार वाजता पत्रकार परिषद सुरू असताना मला एसटी डेपो मधनं त्या ठिकाणी मेसेज आला साहेब आज साडेपाच वाजता त्या ठिकाणी एसटी रिसेपीस पोहोचले खऱ्या अर्थाने आणि रिसेपीचे गावचे सर्व नागरिक आणि सर्व जे विद्यार्थी आहेत ते त्याला साक्षीदार आहेत मला आठवत साडे सहा वाजता मी आपल्याला मुंबईला भेटायला निघालो चंद्रकांत चंद्रकांतदा आपल्याला आणि पहिला टोल ओलांडला सहा वाजता रिचेकरांनी मला फोन केला रिचे पिचेकरांनी कारण मी फोन नव्हता केला मला वाटतं सांगितलं पण एवढं तत्परतेने काम कसं होईल राजे भाऊ तसंच मला वाटतं परंतु आश्चर्याने सांगायची गोष्ट अशी आहे की पहिला टोल नाका ओलांडला आणि मला रिसेपी अविनाश चव्हाणांचा त्यांच्या सर्व सहकार्यांचा फोन आला साहेब एसटी रिसापर्यंत आली आणि साहेब मला हेच सांगायचंय एकोणीसशे ऐंशी पासून माझे वडील चंदूका जगतामांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मंडळी काम करतोय अनेक वर्ष या तालुक्यामध्ये काम करत असताना सहकाराचं जाळ शैक्षणिक संस्थांचं जाळं सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कर साठी स्वतः मार्फत जो आज आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचा सा विचार आहे जो खऱ्या अर्थाने देशाला दिशा देणारा विचार आहे स्किल डेव्हलपमेंट तो विचार सामोरे घेऊन आम्ही त्या ठिकाणी पुढे चालत राहिलो दोन हजार पाच साली तुझ्याचा त्या ठिकाणी संघ आम्हाला मिळत नव्हता तर ज्याप्रमाणे आदरणीय मोदी साहेबांची दिशा आहे या देशाला नेतृत्व देत असताना दोन हजार पंधरा साली फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना सक्षम करण्याचं काम केलं आणि तेच गोष्ट आम्ही त्या ठिकाणी अवलंब करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आम्ही जरी दुसऱ्या विचारांमध्ये होतो तरी नेहमी आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या प्रत्येक कामाचा फॉलोअप साहेब आम्ही त्या ठिकाणी घ्यायचो त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून या तालुक्यामध्ये छोटे मोठे विकासाचे काम करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपल्या पुरंदर तालुक्याची व्यथा मी वेगळी सांगायची गरज नाही करत तुम्हाला सगळ्यांना चव्हाण साहेबांचे विचार ऐकायचे त्यामुळे अनेक प्रश्न माझे त्या ठिकाणी प्रलंबित सर्वात मोठा आणि प्रश्न आहे तो म्हणजे पुरंदर तालुक्यातला विमानतळाचा प्रश्न अनेक नागरिक या ठिकाणी सात गावांच्या त्या ठिकाणी उपस्थित राहायचा एकच केवळ विनंती आहे की विमानतळाच्या बाबतीमध्ये सात गावांच्या प्रतिनिधींनी त्या ठिकाणी तज्ज्ञ मंडळीची एक कमिटी केलेली आहे आणि मला मुद्दा बोल गावच्या सर्व मंडळींना तत्परतेने निर्णय घेणारे मुख्यमंत्री त्या ठिकाणी त्यांनी जी तज्ज्ञ मंडळी आपण त्या ठिकाणी सांगितली त्या तज्ज्ञ मंडळींची मीटिंग लावून विमानतळाच्या जागे संदर्भातला आणि दुसरं म्हणजे विमानतळ हे पुरंदर तालुक्यातच होणार आणि योग्य जागी होणार याबाबतचा निर्णय मला खात्री आहे या, या पालखी तळावरती मी आपल्या सर्वांना शब्द देतोय निश्चितपणे होणार आहे दुसरा प्रश्न आहे अनेक वर्ष कुंजवणीचं राजकारण होतंय पाच वर्ष मीही प्रतिनिधी होतो परंतु त्याच्यामध्ये बदल व्हावेत म्हणून सातत्याने फॉलोअप करत होतो आताही मधूनच नाही काम चालू आहे असो मला त्या राजकारणामध्ये पडायचं नाहीये प्रत्येक विनंती आपल्याला साहेब या निमित्ताने करायची आणि साहेबांनी मला त्या दिवशी आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजीच्या समोर घेऊन गेले आणि त्या ठिकाणी साहेबांनी मला त्या ठिकाणी शब्द दिलाय की नदी जोड प्रकल्प जो राष्ट्रीय प्रकल्प आदरणीय या देशाचे युगपुरुष नरेंद्रजी नरे मोदी साहेबांच्या संकल्पनेतला नदी जोड प्रकल्प ज्याचं स्वप्न तुम्ही सगळेजण पुरंदरचा प्रत्येक नागरिक जन्मापासून बघतो ते म्हणजे घरात उतडीवरून व्हावी आणि त्याच्यासाठी नदीजोड प्रकल्पासाठीचा जो संकल्प आपल्याला सगळ्यांना मांडायचा आहे त्यात केवळ गुंजवणी नाही तर गुंजवणी आणि नीरा नदीच्या संगमापासून त्या ठिकाणी ते पाणी सोमडीपर्यंत पर्यंत यावं जेणेकरून भारबाई आपली पुरंदरची आणि समस्या त्या ठिकाणी निश्चितपणे सुटणार आहे याही प्रकल्पाच्या आराखड्याच्या संदर्भामध्ये लवकरच त्या ठिकाणी पाठपुरावा करून अशा प्रकारची ग्वाही आदरणीय साहेबांनी त्या ठिकाणी दिली अनेक प्रश्न आहेत मी आज सगळ्यांचा उप करणार नाही कारण तुम्ही म्हणाल की तुला घरी पाठवलंय आणि एवढी सगळी कामं काय सांगतोय परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मी काकांचा मुलगा आहे प्रत्येक गोष्ट कामासाठी करतो साहेब परवा कोणीतरी म्हटलं मला असं काय गाजर दिलंय खरं म्हणजे काही मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की मी आज भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये गेलेलो आहे त्याचं कारण आहे तिथे विकास आहे तिथे विकासाला दिशा आहे तिथे राजकारण नाहीये तिथं सर्वसामान्यांच्या साठी त्या ठिकाणी पानान रस्ता होतो त्याच वेळेस गावांना आणि राज्यांना जोडण्यासाठी नॅशनल हायवे सारखे प्रकल्प पण त्या ठिकाणी होतात आणि ते कुठलेही प्रकल्प शेतकऱ्याच्या डोक्यावरती पाय देऊन नाही होत आज आपण बघितलं असेल माझ्या तालुक्यामध्ये पंधराशे कोटी पेक्षा जास्त हायवेच्या माध्यमातून माध्यमातून आणि त्या ठिकाणी रिंग रोडच्या आज चांगल्या प्रकारचे पानन रस्त्यांची संकल्पना साहेबांनी मांडली आणि त्यामुळे अनेक पालन रस्ते झाले काही पानन रस्ते अजूनही थांबलेले आहेत परंतु मला वाटतं ह्याही सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होणार आहेत असो विकासाच्या कामाचे बोलत असताना साहेब मला एक दुर्दैवाने गोष्ट सांगायची की का ह्या विचारांच्याकडे मी आलो आज हवेलीकर सुद्धा अनेक मंडळी या ठिकाणी आहेत आज आंबेगाव पासून त्या ठिकाणी पुरसुंगी पर्यंत त्या ठिकाणी पुरंदरचा पुण्याचा दक्षिण हवेली भाग हा त्या ठिकाणी आहे एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि मी विकास कामांच्या बद्दल थांबवतो साहेब दोन हजार एकोणीस ला एमजीपीच्या माध्यमातून मी एक संकल्पना त्या ठिकाणी मांडली होती की दोन टीएमसी पाणी खडकवासल्यातून पुरंदरच्या दक्षिण पुण्याच्या दक्षिण भागामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना त्या ठिकाणी हवी हो त्यावेळेस ती सर्व गावं ही ग्रामीण भागामध्ये होती परंतु ती योजना पी पर्यंत आणि पुणे जिल्ह्यापर्यंत थांबली पुणे जिल्ह्याच्या पुढे काही गेली नाही त्यानंतर ही सर्व गावं दोन हजार वीस एकवीस चाली पुणे कॉर्पोरेशन मध्ये आलं एक तर आमचं वडकी गाव सोडून दादा आहेत त्या ठिकाणी आज आपण बघितलं असेल पुण्यामध्ये आल्यानंतर सुद्धा अमृत दोन मध्ये ही गावं घ्यावीत म्हणून सातत्याने फॉलोअप केला परंतु साहेब आजपर्यंत त्या गावांमध्ये पाण्याच्या योजनेच्या बाबतीमध्ये ठोस असं कुठल्याही प्रकारचं नियोजन होऊ शकलं नाही परंतु आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करून वडकीसारख्या ठिकाणी आज जवळपास सदतीस कोटी रुपयांची पाण्याची योजना त्या ठिकाणी आणण्याचा निश्चय केला आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जलजीवन मिशन मधून ते पाण्याची योजना त्या ठिकाणी पूर्ण होते अशा प्रकारचं काम खरं म्हणजे तळागाळापर्यंत जाण्याचं मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या माध्यमातून जवळपास मी एव्हरेज काढलं साहेब मागच्या पाच वर्ष दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत एक लाख अठ्याहत्तर हजार रुपये केवळ अतिवृष्टी आणि दुष्काळाचे प्रत्येक शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावरती जमा झाले म्हणजे कुणाकडून घ्यायला लागले नाही ला की तुमच्या हातातले पैसे ओढले जातील तुमच्या बँकेच्या खात्यावरती आली आणि ही कृती सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा देण्याचं काम जर तुम्ही केलं असेल या देशामध्ये तर ते दे निश्चितपणे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने केलं आणि म्हणूनच मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय की उद्याच्या काळामध्ये आज साहेब मी एक भारतीय जनता पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी या पक्षामध्ये प्रवेश करतोय हा प्रवेश करत असताना काही मंडळींनी मला त्या ठिकाणी फोनही केला के फोन करत असताना मला सांगितलं की अशा विचारांची एकत्रितपणे वेगळेपणा नाही तू कशा कशा प्रकारे एकदमच हा निर्णय घेतलाय मी त्यांना सांगितलं की काही अपभ्रंश त्या ठिकाणी आहेत पंधरा दिवसापूर्वी महाराष्ट्राला विकासाची दिशा देणारे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक त्या ठिकाणी सामाजिक समरसतेवरती भाष्य केलं होतं आणि मला ते मुद्दा म्हणून या ठिकाणी सर्व समाजातील व्यक्तींना सांगायचे की भारतीय जनता पक्षाचा जो था। था। विचार आहे जो विचार आम्हाला त्या ठिकाणी भावला तो म्हणजे सामाजिक समरसतेचा आहे आज आपण समतेचा विचार म्हणतो किंवा त्या ठिकाणी समतेचा विचार म्हणतो आणि एच टू च उदाहरण मला या ठिकाणी मुद्दा म्हणून द्यावाच वाटतं एच म्हणजे काय हायड्रोजन जो ज्वालाग्राही आहे आग लावायचं का काम करतो ओटू म्हणजे काय ऑक्सिजन तो आगीमध्ये तेल ओसायचं म्हणजे आणखी आग बाडकायचं काम करतो परंतु खऱ्या अर्थाने समरसता म्हणजे प्रत्येक समाजाला एकत्रितपणे एका गाठीमध्ये बांधून एक सारख्यामध्ये अन्न आणि प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणं ही समरसता ही ओळख खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्ष परिवाराची त्या ठिकाणी आहे देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या विचारातून त्या ठिकाणी आलंय आणि म्हणूनच त्या ठिकाणी या एसटी संकल्पने दिशा देत आणि म्हणूनच त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आणि मनापासून मी भारतीय जनता पक्षाचे जे सर्व पदाधिकारी नेते मंडळी पुरंदर तालुक्यातील हवेली तालुक्यातील जिल्ह्यातील आणि राज्यातील सर्व आलेले सर्वांचं मनापासून आभार मानेल कारण एखाद्याला पक्षात घेत असताना खूप परंतु आपण सगळ्यांनी कुठल्याही भावनेशिवाय त्या ठिकाणी अतिशय मनापासून आमच्या सर्व परिवारांना सामावून घ्यायचा निर्णय घेतला आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जनतेमध्ये जनतेचा प्रचार प्रवास आज या ठिकाणी होतोय आणि आपण सगळी मंडळी या ठिकाणी जवळपास दहा बारा हजार लोक उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी एकत्रितपणे भारतीय जनता पक्ष पक्षाच्या परिवारामध्ये या ठिकाणी प्रवेश करतो आहोत आज गेदुरी साफोरचे विद्यमान नगरचे व कुरसुंगी हवेलीचे सर्व साहेब सर्वांना कल्पना आहे यादी पण मी आपल्याकडे दिलेली आहे केवळ वेळेमुळे मला सगळ्यांची नावं घेता आली नाहीत प्रवेश हे सर्व मंडळींनी त्या ठिकाणी केलेले आहेत माझ्या बरोबर असणारी मंडळी माझ्या बरोबर आहे सर्व पदाधिकारी बरोबर आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काही जी आप थांबली आहेत ना ती माझ्याबरोबर आपोआप चालायला सुरू करणारे आपण एक पाऊल टाकू ती दोन पावलं टाकून आपल्या पुढे त्या ठिकाणी येतील आणि मला साहेब आपल्याला आणि आदरणीय पांडेजींना एकच विषय आणि एकच विश्वास या ठिकाणी द्यायचा हितून काळामध्ये केवळ पुरंदर हवेली पुरत मर्यादित नाही सासवड केजुरी फुरसुंगी उरळी नगरपालिका असेल पुणे महानगरपालिका असेल जिल्हा परिषद पंचायत समिती असेल या ठिकाणी आपल्या कुठल्याही पैलवानाची पाठीला माती लागलेली आपल्याला दिसणार नाही प्रत्येक पैलवान टी आपल्याला त्या ठिकाणी दिसेल आणि पुरंदर हवेलीच्या जनतेला जल्ये केवळ आणि केवळ विकास त्या ठिकाणी आवाज आणि केवळ पुरंदर हवेली कुठं बोलणार नाही साहेब आज आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी आहोत संग्रामदा आदरणीय आणि आदरणीय आमदार राहुलदादा या ठिकाणी नाही आहेत बाळाभाऊ पण मला वाटतं आहेत परंतु आम्ही सगळी मंडळी एकत्रितपणे साहेब या जिल्ह्यामध्ये सुद्धा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या ताकदीने आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षाचा प्रचार आणि प्र, प्रसार त्या ठिकाणी तळागाळापर्यंत नेऊन एवढंच मी या ठिकाणी सांगतो मुद्दामून साहेब मला या ठिकाणी आपल्याला सांगायचंय जवळपास तीस हजार लोक हा आत्ता कार्यक्रम लाईव्ह बघतायत मला आत्ताच त्या ठिकाणी नोटिंग आलं आणि मला आनंद आहे कि साहेब आपण या ठिकाणी वेळ दिला आणि खऱ्या अर्थाने आज आमच्या भागामध्ये पुरंदरच्या मातीमध्ये येऊन पुरंदर, पुरंदर हवेलीच्या जनतेचा भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये प्रवेश घेतला त्याबद्दल आपला मनपूर्वक आभार या ठिकाणी मी मानतो आणि निश्चितपणे सांगतो एक कार्यकर्ता म्हणून जी जबाबदारी द्याल तळमळीने ती जबाबदारी शेवटपर्यंत त्या ठिकाणी पार पाडण्याचं काम मी निश्चितपणे करेल एवढं सांगतो आज आपण बघितलं असेल धर्मवीर शंभू महाराजांची छत्रपती शंभू महाराजांची ही जन्मभूमी आद्य क्रांती रुमाजी नाईकांची काही जन्मभूमी आहे संत सोपान काकांच्या समाधीने पवित्र झालेली ही बातमी आहे आज त्या ठिकाणी जर बघितलं मल्हार मारतंडाचं या ठिकाणी दर्शन आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आदरणीय महात्मा फुलेंच मूळ गाव खानवडी हे याच तालुक्यामध्ये येत अशा अनेक युग पुरुषांच्या माती पावन स्पर्शाने पवित्र झालेली ही माती आहे पुरंदरची माती आहे साहेब फक्त एकच विनंती आहे आज छत्रपती शंभू महाराजांची ज्ञान केलेली तलवार मुद्दाम दिली कारण माझा स्वभाव उमेदवारशी आहे सातत्यानं ज्ञान केलेली तलवारच वापरायचा मी प्रयत्न करतो आणि लेखणीचा वापर करायचा जास्त प्रयत्न करतो परंतु येणाऱ्या काळामध्ये मला माझ्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पुरंदर हवेलीच्या जनतेला आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक परिवाराला सांगायचंय कुठल्याही अन्यायाला त्या ठिकाणी ठोसपणे आणि ताकदीने त्या ठिकाणी आपण उभं राहण्याचं काम संजय जगताप प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या परिवाराच्या मागे राहील प्रत्येक शेतकऱ्याच्या मागे राहील प्रत्येक महिलेच्या मागे राहील विकासाच्या बाबतीमध्ये कोणाला राजकारण करून देणार नाही आणि प्रत्येक विकासाचं काम आता आपल्याला मला वाटतं काळजी नाहीये आदरणीय दादा आणि आदरणीय देवेंद्रजी साहेब या राज्याचे मुख्यमंत्री हे आपल्या पाठीशी उभे आहेत त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये पुरंदरची गाडी आता पूर्वीसारखी फक्त निवडणुकीच्या वेळेसच नाही पाळणार बरोबर ना कारण साहेब मला एक छोट उदाहरण सांगायचं चंद्रकांत दादा पालकमंत्री होते मागच्या काळामध्ये आमच्याकडे मी चंद्रकांत दादांना त्यावेळेस सांगितलं की दादा पैठणला जशी साडीची निर्मिती होती तशी माझ्या पुरंदरच्या शेतकऱ्यांच्या कृतीच्या उत्पादनातून या तालुक्यामध्ये पैठणच्या प्रतीची जशी पैठणची पैठणी आहे तशी आमच्या पुरंदरच्या मातीतली कराही ही साडीचा ब्रँड या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या विश्वातून कारण ते नेहमी मानतात स्टार्टअप सुरू करा स्वतः सक्षम व्हा एक चांगल्या प्रकारचं काम करा ती संकल्पना मांडली दुर्दैव असं आहे की दोन वर्ष झाले तो निधी मंजूर आहे अजून काम सुरू नाही झालं पण तुम्हाला खात्री मी परवा आज पांडे साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी चंद्रकांत दादांना भेटलो कारण काय झालं साहेब मधल्या काळामध्ये फुकटच्या साडीनेच आमच्या संपूर्ण तालुक्याला गुंडाळून टाका परंतु मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय पुरंदर हवेली मध्ये खऱ्या अर्थाने जर <laughs> विकासाचं दार आणि तळागाळापर्यंत पोहोचायचंय आज जो अन्याय आपल्या सगळ्यांच्या वरती होतोय कारण इथे एस टी चालू होत नाही कुठेतरी पोलीस स्टेशनचा इश्यू होतोय कुठेतरी अनेक प्रश्न निर्माण छोट्या छोट्या प्रश्नांना आज उद्याच्या काळामध्ये प्रत्येक कुटुंबाच्या मागे भारतीय जनता पक्षाच्या परिवाराचा सदस्य आपल्याला उभा राहायला दिसेचे आणि एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय जास्त बोलायचं नाहीये एक विनंती आपल्या सगळ्यांना करणार आहे आणि ही विनंती करून विनंती करून मला आपल्या सगळ्यांना सांगायचं की या देशामध्ये आपल्याला आठवतंय जसं आदरणीय चंद्रकाचं काम आहे सासवड नगरपालिका देशामध्ये साहेब एक नंबरला आहे उदय आम्हाला त्या ठिकाणी दिल्लीला पुरस्कार आहे सासवड नगरपालिकेला आज आमच्याकडे सकाळी सहा वाजता सुरू स्वच्छता करायला रात्रीपर्यंत चालते पण दुर्दैव असं साहेब एक छोटीशी गोष्ट सांगतो सासवड नगरपालिकेकडे फक्त दहा घंटा गाड्या आहेत माझ्या महिला बघितली फोन करतात कधी कधी मला सर मला गाडी साडेसातला पाहिजे साडे दहा लागेल हे हे राजकारण साहेब हे पुरंदर तालुक्यामध्ये चालतं जेजुरी नगरपालिका सुद्धा एकोणीसाव्या स्थानावर त्या ठिकाणी स्वच्छ भारत मध्ये आली दोन हजार तेवीस चोवीस ला या देशातली सगळ्यात स्वच्छ नगरपालिका म्हणून त्या ठिकाणी जेजुरीची आपवडची ओळख देशाला झाली आणि ही देशाला होत असताना साहेब आज मला आपल्याला विनंती करायची उद्याच्या काळामध्ये जर आपण ताकद दिली साहेब मी काल परवा पण बोललो आमच्या या गावापासून लासवडपासून दहा किलोमीटर वरती वरून एक गाव आहे लोक आम्हाला कधी कधी म्हणतात तेच सिंगापूर का पण हे सिंगापूर जरी महाराष्ट्रातलं जर भारतीय जनता पक्षाच्या परिवाराला आपण सक्षमपणे ताकद दिली तर उद्या पुरंदर आणि हवेलीचा माणूस एवढा सक्षम आहे साहेब की येणाऱ्या काळामध्ये देशाच्या नाही तर जगाच्या नकाशावरती पुरंदर आणि हवेली आंतरराष्ट्रीय विमान सीताफळ इस्टेट असेल गुंदवणीचा आणि त्या ठिकाणी नदीजोड प्रकल्प असेल अशा प्रकल्पाच्या माध्यमातून जगाच्या नकाशावरती या देशाचे युगपुरुष देवेंद्रजी फडणवीस साहेब या देशाचे युगपुरुष नरेंद्रजी मोदी साहेबांचं नाव आणि राज्याचे विकास पुरुष आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं नाव जगाच्या नकाशावरती पोचवण्याचं काम पुरंदर हवेलीची जनता नक्कीच करेल हे सांगतो असो बोलण्यासारखं खूप आहे परंतु मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची आहे सगळ्यांनी मोबाईल काढावेत सगळ्यांनी आपले मोबाईल काढावेत आणि एक नंबर मी सांगतो आपल्या सगळ्यांना आठ आठ शून्य शून्य मी पण डायर करतोय माझ्या मोबाईल वरती आज आपल्याला रेकॉर्ड करायचंय आठ आठ शून्य शून्य पुन्हा एकदा शून्य शून्य चार वेळा शून्य शून्य दोन शून्य दोन चार केलं ला। लाईव्ह बघतायत त्यांनाही विनंती करायची आहे मला कारण या देशाला जगातलं सगळ्यात बलवान आणि आर्थिक दृष्ट्या सगळ्यात सक्षम अशा प्रकारचं राज्य या देशाचे युग पुरुष नरेंद्रजी मोदी साहेबांना बनवायचे आणि त्याच्यामध्ये सहभाग होण्यासाठी अठ्याऐंशी शून्य शून्य वीस चोवीस हा नंबर आपण सगळ्यांनी कॉल द्या दिला कॉल दिला का हो। मोबाईल बंद झाला असेल मेसेज आला असेल आपल्या सगळ्यांना आपण सगळी मंडळी आणि ज्यांना मेसेज आलाय त्यांनी आपल्या मोबाईल वरती हात करून प्रदेशाध्यक्षांना दाखवा मला वाटतंय आला मेसेज सगळ्यांना मोबाईल आपल्यावरती दाखवा साहेब आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये सदस्य झालोय असो मी खूप मनापासून धन्यवाद देतो